जिंदगी सवार दु एक नई बहार दु, दुनिया ही बदल दु मैं तो प्यारा सा चमत्कार हूँ. मंडळी, अनेकांचं बालपण हे गाणं ऐकत गेलं असेल. आजची GEN-Z पिढी अजून देखील हे गाणं गुणगुणत असते, कारण या गाण्यासोबत आपल्या भरपूर आठवणी जोडलेल्या आहेत. पण आता अचानक आपल्या जीवाभावाचा निळा गोलूमोलू मित्र म्हणजेच डोरेमॉन हे कार्टून बंद होणार आहे असं आम्ही नाही तर काही माध्यमांमध्ये दिलेली माहिती सांगते. गेली 37 वर्ष पिढ्यानपिढ्या अनेक घरातल्या रविवारची सकाळ डोरेमॉन पाहत सुरू व्हायची. एक निळा रोबोट कॅट जो आळशी नोबिताला पाठीशी उभा असायचा. त्याच्या विचित्र गॅजेट्सने लहान मुलांचं नाही तर 18 वर्षांच्या पुढच्या तरुणांचंही तो मनोरंजन करायचा. मुलांना मैत्रीचे धडे द्यायचा. आता वर्षानुवर्ष चालणारं हे कार्टून अचानक बंद होणार अशी माहिती कळतीये. पण मंडळी, अनेक वर्ष लहानांपासून तरुणांपर्यंत पाहिलं जाणारं डोरेमॉन हे कार्टून नेमकं कसं निर्माण झालं, या कार्टूनची क्रेज इतकी का आहे आणि आता अचानक डोरेमॉन हे कार्टून का बंद होणार याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी हर्षदा आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, डोरेमॉन कार्टूनची सुरुवात जपानमध्ये झाली. फुजिको एफ फुजिओ या लेखकानं भविष्यातून आलेल्या एका रोबोट कॅटची कल्पना मांडली. फुजिको जेव्हा नवीन कल्पनेच्या शोधात होते तेव्हा त्यांना वाटलं की त्यांच्याकडे एखादं मशीन असावं जे त्यांच्या अडचणी दूर करू शकेल. असा विचार करत असताना ते त्यांच्या मुलीच्या खेळण्यावर पाय पडून खाली पडले आणि शेजारीच मांजरांच्या भांडणाचा आवाज ऐकू आला. या तीन घटना एकत्र करून त्यांना प्रगत गॅजेट्स असलेल्या मांजरीची पात्र साकारण्याची कल्पना सुचली, ज्या कल्पनेचं रूपांतर त्यांनी कथेमध्ये केलं. या कथेत एक मांजर होती आणि ती मांजर म्हणजेच निळा डोरेमॉन, जो एका आळशी नोबिताला त्याचं आयुष्य सावरायला मदत करतो. सुरुवातीला ही कथा फक्त कॉमिक स्वरूपात होती, पण 1979 साली तिचं ॲनिमेशन टीव्हीवर आलं आणि डोरेमॉन घराघरात पोहोचू लागला. आधी तो फक्त जपानमध्ये होता. जपान नंतर हा निळा मित्र जगभर दिसू लागला. अखेर 2005च्या सुमारास भारतात आला आणि पहिल्यांदाच डिझनी चॅनलवर हिंदी डबिंगमध्ये प्रसारित झाला. मग हळूहळू भारतीय मुलांना या कथेचं वेगळंच आकर्षण वाटू लागलं, कारण ही कथा आपल्या आजूबाजूच्या आयुष्याशी रिलेट होणारी आहे असं मुलांना वाटू लागलं. त्यामुळेच मुलं डोरेमॉन हे कार्टून आवडीनं बघू लागले. मंडळी, doraemon cartoon मधला नोबिता म्हणजे अभ्यासात ढ असलेला, नेहमी ओरडा खाणारा, मित्रांकडून त्रास सहन करणारा एक बिचारा मुलगा, ज्यामध्ये प्रत्येक भारतीय घरातला एखादा मुलगा तरी दिसतो. आणि शिजुका म्हणजे समजूतदार, सर्वांना आवडणारी. यानंतर जियान होता दादागिरी करणारा आणि बेसूर गाणारा, तर सुनियो होता श्रीमंतीची नाटकं करणारा. ही पात्र मुलांना कार्टून मधली वाटतच नव्हती, ती आपल्या शेजारचीच मुलं वाटत होती आणि म्हणूनच मुलं त्यांच्याशी पटकन रिलेट झाली. या सगळ्यांच्या पाठीशी कायम उभा राहायचा तो म्हणजे निळा गोलूमोलू रोबोट कॅट म्हणजेच डोरेमॉन. त्याच्या पॉकेटमधील time machine, anywhere door, helicopter अशी अनेक गॅजेट्स मुलांना भुरळ घालायची. हे कार्टून बघताना प्रत्येक मुलाला वाटायचं की असा गॅजेट देणारा डोरेमॉन सारखा मित्र आपल्याकडे पण असावा.
हळूहळू डोरेमॉनची क्रेज इतकी वाढली की शाळांमध्ये, मैदानात, घरी सगळीकडे डोरेमॉनचाच विषय असायचा. मुलं त्याच्यासारखी गॅजेट्स आपल्याकडे असावं अशी स्वप्न पाहायची. पण मंडळी, मध्यंतरी doraemon cartoon चा मुलांवर वाईट परिणाम होतो असं म्हटलं जात होतं. पण याबाबत बोलताना सोनल कौशल म्हणतात की cartoon मधल्या कोणत्याही गोष्टीचा मुलांवर वाईट परिणाम होत नाही. अनेक वेळा पालक सांगतात की नोबिताला बघून आमची मुलं खूप खोडकर आणि हट्टी झालेत. पण doraemon मधील नोबिता, शिझुका, जियान, सुनियो, डेकिसुगी आणि doraemon डोरेमी यांसह अनेक पात्रांपैकी कोणत्या मुलाला कोणतं पात्र प्रेरित करतं यावर ते अवलंबून असतं. जसं की टाइम मशीन पाहून कुणाला परीक्षेचा पेपर आधी पाहायचं स्वप्न पडायचं, तर कुणाला पुन्हा लहानपणात जाऊन सगळं नव्यानं अनुभवावं असं वाटायचं. कोणाला मेमरी ब्रेड पाहून अभ्यासाची भीती कमी व्हायची. एक घास घेतला की सगळं लक्षात राहिलं असतं तर आयुष्य किती सोपं झालं असतं असा विचार कित्येक मुलांना दिलासा द्यायचा. या गॅजेट्समुळे मुलांना असं वाटायचं की जगात कुठलीही अडचण असो तिच्यावर काहीतरी उपाय नक्कीच असतो, फक्त योग्य मार्ग सापडायला हवा. डोरेमॉनच्या गॅजेट्सनी मुलांना आळशी बनवलं नाही तर त्यांच्या कल्पनाशक्तीला पंख दिले, विज्ञानाची आवड लागली आणि भविष्यात काहीतरी नवं शोधायचं स्वप्न दाखवलं. पण मंडळी, आता अचानक हे cartoon बंद होणार ही बातमी पसरताच सोशल मीडियावर doraemon लव्हर्सनी अनेक प्रतिक्रिया दिल्या आहेत. नंतर डोरेमॉनला त्याच्या लाईफ ॲपमधून काढून टाकण्याच्या निर्णयाबाबत RCTIने अधिकृत निवेदन जारी केलेलं नाही. त्यामुळं निराश झालेले प्रेक्षक 4 जानेवारी 2026 पासून ब्रॉडकास्टच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर कमेंट करत आहेत. नेटकरी म्हणत आहेत की doraemon त्यांच्या दिवसाचा अविभाज्य भाग होता, ज्यामुळे त्यांना दर आठवड्याला चॅनल पाहावं असं वाटत होतं. आता इंस्टाग्रामवर चाहते वारंवार शो परत करण्याची मागणी करतायत. एका वापरकर्त्याने लिहिलंय की कृपया RCTI वर doraemon पुन्हा चालवा. दुसऱ्याने लिहिलंय की doraemon बंद झाल्यानंतर RCTI आता तितका मजेदार राहिलेला नाही. तिसऱ्या प्रेक्षकाने लिहिलंय, मी फक्त doraemon पाहण्यासाठी RCTI पाहत होतो. दरम्यान doraemon हे cartoon बंद होत असल्यामुळं सर्व व्यासपीठांवर व्यापक वादविवाद सुरू आहे. पण मंडळी, जरी आपल्या जीवाभावाचा doraemon हे cartoon बंद झालं तरी या cartoon चे अनेक एपिसोड आपल्याला यूट्यूबवरती कायम बघायला मिळतील. बाकी doraemon हे cartoon तुम्ही सुद्धा पाहिलंय का? पाहिलं असेल तर ते पाहून तुम्ही काय काय गोष्टी इमॅजिन केल्या आहेत आणि डोरेमॉनचा कोणता एपिसोड तुम्हाला आवडतो हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सोबतच आपल्या vishaych bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.